महाराष्ट्र विधानसभेच्या 113 नांदगाव मतदारसंघात आज सकाळी दोन उमेदवारांमध्ये मतदारांची ओळख पटविणाऱ्यावरून वाद निर्माण झाला होता. तेथे पोलीस पथक वेळीच दाखल झाले असून लोकप्रतिनिधित्व कायद्यान्वये कारवाई सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी दिली आहे. नांदगाव मतदारसंघात एका उमेदवाराने मतदारांच्या ओळखीवरून संशय व्यक्त केला होता. त्यावरून हा वाद निर्माण झाला होता. तथापि पोलीस निवडणूक निरीक्षक वेळीच घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. तसेच लोकप्रतिनिधित्व कायद्यासह आदर्श आचारसंहितेनुसार कारवाई सुरू करण्यात आली आहे. मतदारांच्या ओळखीबाबत उमेदवारांना संशय असेल तर मतदान केंद्रावर मतदान अधिकारी ओळखपत्र पाहून मतदारांची ओळख पटवितात. ते खात्री करूनच मतदारांना मतदानाची परवानगी देतात, असेही जिल्हाधिकारी शर्मा यांनी म्हटले आहे. तसेच या घटनेमुळे मतदान प्रक्रियेवर कोणताही परिणाम झालेला नाही. मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता मतदान करावे, असेही आवाहन यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे.
नमस्कार. आता थोड्या वेळापूर्वी जे मीडिया आहे त्यामध्ये वेगळे वेगळे चॅनल्सवर असे दृश्य दाखवलेले आहे की नांदगाव मतदारसंघामध्ये आज दोन उमेदवारामध्ये भांडण झालेली आहे आणि त्यामध्ये जे उमेदवार, जे वोटर्स आहे, मतदार आहे, त्यांची ओळखबद्दल एक उमेदवाराने संशय व्यक्त केलेला आहे. तर मी क्लॅरिफिकेशनसाठी सांगू इच्छितो की जेव्हा हा विषय सुरू झाला, लगेच तिथे मोक्यावर पोलीस पोहोचलेली आहे आणि त्यांनी दोघेही जे पक्ष आहे त्यामध्ये दोघांना समजून एक उमेदवार लगेच तिथून ते गेले होते आणि दुसरे जे उमेदवार होते त्यांना पण समजून सांगितलेलं आहे, ते पण तिथून निघालेले आहे आणि सध्या तिकडे कोणत्याही प्रकारच्या भांडण किंवा कोणत्याही प्रकारचा जमाव चालू नाही आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ह्या संबंधित जे निवडणूकचे कायदे असतात त्यानुसार पण कारवाई केलेली आहे आणि तीन वेगळे वेगळे प्रकारचे निवडणूक संहिता, आचारसंहिता असते, त्या हिशोबाने गुन्हे दाखल करण्याची कारवाईसुद्धा चालू आहे. याच्यासोबत मी सांगू इच्छितो की जर मतदाराची ओळखबद्दल काय कोणाला संशय असते कोणत्याही उमेदवाराला, तर मतदार ज्या पोलिंग बूथवर जातात तर त्या पोलिंग बूथवर प्रिसाइडिंग जे पोलिंग ऑफिसर असते, सर्वात पहिलं पोलिंग ऑफिसर ते ओळख जे आहे ते पटवून देतात आणि ते खात्री करूनच त्यांना मतदान करण्याची ते परवानगी देतात. सो ह्यामध्ये कोणालाही जर मतदाराबद्दल ओळखबद्दल काय संशय असेल तर आम्ही सांगू इच्छितो की जे प्रिसाइडिंग ऑफिसर आणि पोलिंग ऑफिसर आहे प्रत्येक बूथमध्ये, ते सर्वांची ओळख चेक करूनच त्यांना मतदान करू.
नांदगावमध्ये गुरुकृपा कॉलेजच्या जवळ काही लोक जमा झालेले आहेत व त्यांना एकत्रित मतदानाला नेणार आहे अशी तक्रार एका अपक्ष उमेदवारांकडून प्राप्त झाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी तात्काळ फोर्स पाठवण्यात आला व भरारी पथक सुद्धा पाठवण्यात आले होते. त्या कारणावरून दोन्ही बाजूचे समर्थक त्या ठिकाणी गोळा झाले होते आणि त्यावरून थोडी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली होती. DYSP Nandgaon Manmad, PI Nandgaon यांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. दोन्ही बाजूचे समर्थक जे आहेत ते त्या ठिकाणाहून हटवलेले आहेत. त्या ठिकाणी कोणतीही गर्दी नसून सध्या परिस्थिती सामान्य आहे. जे आक्षेप होता त्याबाबत भरारी पथक पूर्ण खात्री करून योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. सदर ठिकाणी निवडणूक निरीक्षक नांदगाव यांनी भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक nashik ग्रामीण यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. सध्या परिस्थिती शांत असून मतदान प्रक्रियेवर कोणताही प्रभाव नाही. धन्यवाद.
Dainik Bhramar, Nashik.